मंडळी नमस्कार. वेल्थफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. समृद्धीच्या वाटेवरचा आपला हा प्रवास एका वेगळ्या टप्प्यावर आता पोहोचला आहे आणि या टप्प्यामध्ये अनेक छोट्या छोट्या रोजच्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला उलगडून दाखवतो, ज्यातून तुमचं आर्थिक जीवन समृद्ध होतं. आणि याच शृंखलेत आज आपण एक वेगळा विषय हाताळतो आहोत, तो तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा आहे. तो म्हणजे पैसे FD मध्ये ठेवून वाढतात का, त्याला आणखी काही पर्याय आहे? आणि त्याच विषयावरती मी बोलतं करणार आहे आपले सल्लागार संदीप भुशेट्टी सरांना. संदीपजी नमस्कार.
नमस्कार.
फिक्स्ड डिपॉझिट असं ज्याला आपण म्हणतो बँकेतलं, आणि त्याच्याकडे साधारण असं पाहिलं जातं की एक सुरक्षित गुंतवणूक आहे आणि त्यातून आपल्याला हमखास परतावा मिळतो. आणि ही धारणा वर्षानुवर्ष आपल्याकडे आहे आणि म्हणून बँकेत FD करणं हे एक फार महत्त्वाचं गुंतवणुकीचं साधन समजलं जातं. तुम्ही याकडे कसं पाहता?
बँकेतल्या ठेवी आणि इतर ठिकाणच्या पण ठेवी असे बरेच पर्याय आता बाजारात उपलब्ध आहेत. जसं पोस्टामध्ये काही गुंतवणूक करता येते वेगवेगळ्या योजनांमध्ये आणि तुम्हाला सरकारी काही बॉन्ड्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करता येते. ह्या सगळ्या योजनाचे काही फायदे आहेत आणि काही तोटे आहेत.
अच्छा, मग आपण आता सुरुवातच करूया ठेवी, मुदत ठेवी ज्याला आपण म्हणतो. मी मगाशी म्हणालो की बँकेत, पण नुसतं बँकेतच नव्हे, अनेक ठिकाणी मुदत ठेवी ठेवल्या जातात. अशा ठेवींचे कुठले कुठले प्रकार असतात सर्वसाधारणतः, त्यातनं काय रिटर्न्स मिळतात, सध्याचं काय चित्र आहे, पूर्वी काय होतं आणि सध्याचं काय आहे?
बरोबर. आपल्याला अनेक प्रकारच्या ठेवींचा पर्याय आज बाजारामध्ये उपलब्ध आहे. आज नाही, अनेक वर्षांपासून हा उपलब्ध आहे. पण आपल्याला फक्त परतावा हा मुद्दा फक्त डोळ्यासमोर न ठेवता आपल्याला अनेक बाबींचा विचार याच्यामध्ये नक्की करायला हवा. एक म्हणजे याच्यातनं मिळणारी लिक्विडिटी किंवा आपल्याला लागतील तेव्हा पैसे उपलब्ध होत आहेत का? जर होत असतील तर त्याच्यासाठी लागणारा खर्च हा माझ्यावरती पडतोय का? म्हणजे काय की जर मी एखादी ठेव ठेवलेली आहे कुठेही, बँकेत असेल, एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये ठेवलेली असेल आणि मला मुदतपूर्वी पैसे काढायचे, तर मला त्याच्यावर लागणारा पेनल्टी किंवा त्याच्यावर लागणारा खर्च हा मला भरावा लागतोय. हा गुंतवणूकदाराला मिळणाऱ्या परताव्यातनं तो वजा होणार आहे. आणि त्याच्यातनं गुंतवणूकदाराच्या मनात जी संकल्पना असते की बाबा मी एक रक्कम गुंतवलेली आहे, त्याच्यावर मला एक ठराविक व्याज मिळणार आहे ठराविक कालावधीमध्ये, ते व्याज पूर्णपणे माझ्या हातात येत नाहीये, त्याच्यातनं हा खर्च वजा होतोय. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, हे करत असताना जो काही परतावा आपण कमवतो आहोत आपल्या ठेवींवरती, त्या ठेवींच्या परताव्यावर लागणारा कर हा नेमका किती आहे आणि तो आपल्या उत्पन्नामध्ये ॲड होणार आहे का आणि त्याच्यावर आपल्याला पुन्हा ॲडिशनल कर भरावा लागणार आहे का, ही तितकीच महत्त्वाची बाब. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं एक का, जसं तुम्ही म्हटलं की अनेक वर्षांपासून या ठेवींचा प्रचलित प्रकार आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतो, परंतु ज्या वेळेस ठेवी ठेवल्या गेल्या 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, त्यावेळेस व्याजाचे दर खूप छान होते. 14%, 16%, 15% असे व्याजाचे दर ठेवींमध्ये आपल्याला मिळत होते. हे ठेवींचे दर पुढच्या 20-25 वर्षामध्ये आज साधारणपणे 4.5-5 टक्क्यांवरती आले. तितका प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये घसरण झालेली आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे देशामध्ये आणि परदेशामध्ये या संदर्भात निर्माण झालेली परिस्थिती, पैशाची उपलब्धता आणि त्याच्यातनं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने किंवा रिझर्व्ह बँकेने त्याच्यावर ठरवले गेलेले पुढचे दर हे या सगळ्या गोष्टीला कारणीभूत असतात. देशामध्ये चलन ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं त्यावेळेस व्याजाचे दर खाली येतात, कारण देशातील प्रगतीसाठी प्रत्येक गव्हर्नमेंट हे प्रयत्न करत असतं की पैसा हा स्वस्त रूपामध्ये उपलब्ध होणं गरजेचं आहे. कर्ज, कुठल्याही प्रकारचं कर्ज घ्यायचं असेल तर कर्ज जितकं स्वस्त असेल तितकं कर्ज घेणाऱ्यांची संख्या वाढते आणि कर्ज जेव्हा संपूर्ण सिस्टीममध्ये फ्लोट होतं त्यावेळेस त्याच्यातनं ग्रोथ ही कॅप्चर होते. जर कर्जाचे दर खाली येणार असतील तर ठेवींचे दर वरती राहून चालत नाही, तर ठेवींचे दरही तितक्याच प्रमाणामध्ये खाली येतात. एक 20-30 वर्षापूर्वी असणारा देशातील आर्थिक परिस्थिती आणि आज 2025ला देशात असणारी आर्थिक परिस्थिती ही खूप जमीन आसमानाचा फरक आहे. 30 वर्षापूर्वी असणारी भारताची अर्थव्यवस्था आणि आज असणारी भारताची अर्थव्यवस्था हा याच्यामध्ये खूप मोठा डेव्हलपमेंटचा भाग झालेला आहे आणि ती अर्थव्यवस्था खूप पुढे गेलेली आहे. जेव्हा अर्थव्यवस्थेचा आकार वाढत जातो त्यावेळेस पैशाचं चलनही मोठ्या प्रमाणामध्ये सिस्टीममध्ये येतं आणि त्या चलनाला ही स्वस्त चलन उपलब्ध करून देणे ही गरज निर्माण होते आणि त्याच कारणासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि भारताची फायनान्स डिपार्टमेंट याच्यावर मोठ्या प्रमाणात काम करताना दिसतं. आणि इथून पुढचाही काळ, कदाचित इथून पुढचे 15-20 वर्षानंतर आज जो व्याजाचा दर उपलब्ध आहे ठेवींवरती तो आणखीन खाली जाण्याची दाट शक्यता आहे, दाट शक्यता.
म्हणजे जसं आपली आर्थिक परिस्थिती देशाची म्हणून सुधारत जाणार आहे, त्याचवेळी ठेवींवरती जे मिळणार आहे परतावा आहे तो देखील कमी कमी असं आपण म्हणू शकतो, कारण तो पैसा मार्केटमध्ये येतो.
कमी करणे
बरोबर. मग मगाशी जो मी अगदी सुरुवातीला प्रश्नात उल्लेख केला होता की अशी कुठल्या कुठल्या ठेवी आहेत की ज्याच्यातनं परतावा लोकांना अपेक्षित असतो, म्हणजे बँक हा एक विषय झाला. अनेक लोकांचा कल असतो की आपण सहकारी बँकेत करावा.
बरोबर, पतसंस्था.
पतसंस्था आहे पण किंवा पोस्ट आहे, सगळे.
खाजगी पोस्ट ऑफिस.
तर ह्या सगळ्यांमध्ये जर पाहिलं तर कुठला त्यातल्या त्यात मार्ग सोयीचा लोकांना
मी मगाशी जसं म्हटलं की 3-4 मुद्दे महत्वाचे कुठल्याही प्रकाराला सिलेक्ट करण्या अगोदर. तर आपल्याला मिळणारा परतावा, त्याच्यावर लागणारा कर, उपलब्धता पैशाची आणि सगळ्यात महत्वाचं की त्याची सुरक्षितता. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला अनेक अजून पर्याय उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ खाजगी संस्थांमध्ये सुद्धा ठेवी स्वीकारल्या जातात. अनेक कंपन्या ज्या बाजारामध्ये काम करतात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, त्याही कंपन्यांना पैशाची गरज असते.
आणि ते बँकेपेक्षा जास्त देतो.
एक्झॅक्टली. बँकेच्या ठेवी ज्या असतात, समजा असं एक्झाम्पल घेऊया की या ठिकाणी आता 5.5% बँक आपल्याला व्याजदर ऑफर करते. खाजगी संस्था तुम्हाला 6.5-7% या दराने तुम्हाला ती ठेवीवरती व्याज देण्याची शक्यता आहे. पण ज्यावेळेस आपण खाजगी संस्थेचं सिलेक्शन करतो त्यावेळेस त्याच्यासोबत येणारे धोके हे पण आपल्याला तपासले पाहिजे.
बरोबर.
या प्रकारामध्ये आणखीन काही इंटरेस्टिंग पर्याय ज्याच्यामध्ये अत्यंत सुरक्षितता आणि 24 तासात पैशाची उपलब्धता असे असणारे पर्याय आता उपलब्ध झालेत आणि ते बँकेच्या ठेवीपेक्षा किंवा इतर प्रचलित ठेवींपेक्षा किमान 1 ते 2% जास्त व्याज देत आहेत. हे आपल्याला आपल्या प्रेक्षकांना, बहुतांशी लोकांना माहिती नाही आहे. प्रामुख्याने संस्था आणि संस्थायुक्त गुंतवणूकदार हे या पर्यायाचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. उदाहरणार्थ अनेक बँका स्वतः तुमच्या माझ्या ठेवींवरनं जमा झालेला पैसा या प्रकारामध्ये गुंतवत असतात आणि त्याच्यावरती बँका आणि इतर संस्था 2%, 3% जास्तचा परतावा स्वतः आपल्याच पैशातनं कमवत असतात. माझं असं म्हणणं आहे की प्रेक्षकांनी या पर्यायांचाही निश्चितपणे विचार करायला हवा. तो पर्याय म्हणजे काय, तर म्युच्युअल फंडाच्या माध्यमामध्ये डेट म्युच्युअल फंडाच्या अंतर्गत साधारणपणे 7 कॅटेगरीज आहेत. आणि जसं आपण मगाशी सुरुवात केली कार्यक्रमाला की फिक्स्ड डिपॉझिट किंवा ठेवींना पर्याय काय आपल्याला शोधता येतील का, हे ठेवींचे पर्याय आज मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना समजून सांगू इच्छितो. आपल्याकडे जर पैसे असतील आणि ते उद्या सकाळी पण लागणार असतील तरी सुद्धा ते पैसे बचत खात्यात न ठेवता एक दिवसासाठी सुद्धा तुम्ही पैसे गुंतवून त्याच्यावर चांगला परतावा कमवू शकता. त्याच्यामध्ये म्युच्युअल फंडामध्ये एक योजना आहे, त्याचं नाव आहे मनी मार्केट फंड. या योजनेच्या नावामध्येच आहे मनी मार्केट. मनी मार्केट याचा अर्थ तुम्ही एका रात्रीसाठी सुद्धा या ठिकाणी पैसे गुंतवता येतात आणि याच्यावर मिळणारा परतावा आजच्या घटकेला साधारणपणे 6% आहे.
जो तुम्हाला बचत खात्यामध्ये 2 ते 3 टक्क्याच्या वरती तुम्हाला व्याज मिळत नाही आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला 3 महिने म्हणजे 90 दिवस पैसा ठेवला तुमच्या बचत खात्यात तरच व्याज मिळत आहे. इथे आपल्याला एका दिवसासाठी सुद्धा पैसे ठेवले तरी आपल्याला एका दिवसाची 6% वार्षिक दराने व्याज मिळणार आहे. जर मला माझ्याकडे क्लिअरिटी आहे की मला हे पैसे 30 दिवसांपर्यंत लागणार नाहीये, तर त्याच्यासाठी पुढचा पर्याय आहे म्युच्युअल फंडातला लिक्विड फंड. या ठिकाणी 1 ते 30 दिवसापर्यंत जर आपल्याकडे कालावधी असेल आपल्या पैशाला, तर तुम्ही लिक्विड फंडामध्ये पैसे जर गुंतवले तर तुम्हाला साधारणपणे 6.25%, 6.5 टक्क्यापर्यंत व्याज घेण्याची दाट शक्यता, जी आता सध्याची मिळणारी परतावा आहे. जर मला माहिती आहे की माझा पैसा 30 दिवसापेक्षाही जास्त काळ राहणार आहे, तर 30 दिवस ते साधारणपणे 90 दिवस हा जो कालावधी आहे, म्हणजे एक महिना ते 3 महिने, या कालावधीसाठी अत्यंत चांगला प्रोडक्ट म्युच्युअल फंडाचा आहे. त्याचं नाव आहे ultra short term. Ultra short term या फंडामध्ये तुम्ही 1 ते 3 महिन्याचे पैसे तुमच्याकडचे हे तिथे गुंतवल्यानंतर आपल्याला मिळणारा परतावा 6.5, 6.75 टक्क्यापर्यंत मिळू शकतो. सगळ्यात महत्वाचं, हे जे तिन्ही पर्याय मी सांगितले, मनी मार्केट, लिक्विड फंड आणि अल्ट्रा शॉर्ट टर्म, या पर्यायांमध्ये 24 तासात पैसे आपल्याला पुन्हा खरेदी आपल्याकडे येतात. ह्याच्यावर कुठलाही चार्जेस आपल्याला किंवा खर्च आपल्याला द्यावा लागत नाही. प्रति दिवशी आपण पैसा याच्यामध्ये कमवू शकतो. हा सगळ्यात मोठा
त्यामुळे आपण लागतील तितकेच पैसे काढू शकतो.
बरोबर. उदाहरणार्थ संतोषजी, तुमच्याकडे 5 लाख रुपये आहेत असं समजा आणि तुम्ही आज एक दिवसासाठी किंवा 30 दिवसासाठी किंवा 90 दिवसासाठी हे पैसे ठेवले आणि तुम्हाला माहिती नाही हे पैसे कधी लागणार आहेत. अचानक 20व्या दिवशी तुम्हाला त्या 5 लाख रुपयामधले 50,000ची गरज निर्माण झाली, तर त्या 50,000मध्ये तेवढेच पैसे काढून व राहिलेले 4.5 लाख रुपये त्याच व्याजदराने पुढे सुरू आहेत. तुम्हाला याच्यावरती कुठलाही खर्च लागला नाही. म्हणजे अगोदर तुम्ही विड्रॉ केलं, प्री मॅच्युअर्ड विड्रॉल केलं, याच्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च नाही. हे अत्यंत सुंदर आहे. बँक टू बँक ट्रान्झॅक्शन आहे. हा पैसा इतर ठिकाणी कुठेही जात नाही. थेट आपल्या खात्यामध्ये 24 तासामध्ये आपल्या खात्यामध्ये येतो आणि आपण स्मार्टली ह्या पैशावरती आपला पैसा उपलब्ध करतोय.
बऱ्याचदा काय होतं संदीप सर, की आपण काय करतो की मला काहीतरी, तुम्ही आता जसं उल्लेख केला, 5 लाखाची मी FD केली असं समजा. FD करतो मी समजा ते 5 लाख आहेत ते होय. आणि मला काही गरज भासली, 1 लाख, 2 लाख, बरोबर, अगदी 50,000ची पण गरज लागली, तर ती मी एफडीतनं विड्रॉ न करता मी त्याच्यावरती कर्ज असं अनेकदा होतं.
कर्ज घेतो. अनेकदा होतो.
बरोबर. हा मार्ग कसा आहे?
आपल्याला जर गुंतवणूक न मोडता याच्यावर कर्ज घ्यायचं असेल, तर आपण ज्या बँकेमध्ये नॉर्मली आपलं खातं सांभाळतो, बचत खातं, त्या बँकेमध्ये या प्रकारच्या गुंतवणुकीवरती 80% पूर्ण रक्कम इमिजिएटली अवेलेबल आहे. Within one hour you will get a immediate loan against your investment. म्हणजे काय की जर ते मगाचं उदाहरण पुन्हा घेऊया की तुम्ही 5 लाख रुपये लिक्विड फंडामध्ये ठेवलेले आहेत किंवा मनी मार्केट फंडात ठेवले आहेत किंवा अल्ट्रा शॉर्ट ड्युरेशन फंडामध्ये ठेवले आहेत. या 5 लाख रुपयावरती तुमची खाजगी बँक किंवा सरकारी बँक एक तासाच्या आतमध्ये त्याच्या 80%, 5 लाखाच्या 80% रक्कम तुमच्या खात्यामध्ये इमिजिएटली ट्रान्सफर करते. याला इन्स्ट्रुमेंट म्हणजे इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटवरती मिळणारं तातडीचं कर्ज असं आपण म्हणूया. याच्यासाठी तुम्हाला कुठलंही तारण ठेवायची गरज नाही. तुमची इन्व्हेस्टमेंट त्याच्या अगेन्स्ट लॉक होते आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला इमिजिएटली तुमचं लोन मिळतं. मी असं म्हणेन की आपण हे पैसे जे ठेवतो इतक्या कमी कालावधीसाठी, एक दिवस असेल, 30 दिवस असेल किंवा 90 दिवस असेल, टेक्निकली आपण हा एक प्रकारे पार्किंग मनी आहे किंवा टेक्निकली आपण याला इमर्जन्सी फंड असं म्हणूया. हे पैसे तुमच्याकडे उपलब्धच आहेत, त्याच्यावरती कर्ज करण्याची गरज नाही. हे जर जसे लागतील तसे तुम्ही वापरा आणि जसे नाही लागणार त्याच्यावरती व्याज कमवा.
हा, म्हणजे इकडे मी फक्त 50,000साठी जर ते ब्लॉक करून ठेवतोय दुसऱ्या अर्थाने बँकेत, तर त्याच्यापेक्षा 50,000 इकडनं वापरलेले कधी सोयीचे.
कधी सोयीचे.
आणि
पुन्हा आले की पुन्हा त्याच्यात भरता येतं.
बरोबर आहे.
जसं बचत खात्यात आपण लागतील तसे पैसे काढतो, बचत खात्यातनं जसे लागतील तसे आपण डिपॉझिट करतो, अगदी सेम कार्य या ठिकाणी आपल्याला करता येतं सर्व फंडांमध्ये. आता मगाशी मी म्हटलं तसं एक दिवसापासून किती दिवसांसाठी आपल्याकडे मनी मार्केट फंड आहे, 30 दिवसापर्यंतचा आपल्याकडे लिक्विड फंड आहे.
एक दिवसाचं म्हणजे काय लॉजिक आहे हो?
सर, 24 तास सुद्धा पैसे, आपल्याला आश्चर्य वाटेल की अनेक सरकारी संस्था, खाजगी संस्था आपल्याकडे असणारा एक्स्ट्राचा पैसा जो मला पुढे कोणाला तरी द्यायचा आहे कुठल्या तरी गोष्टीसाठी, उदाहरणार्थ माझ्याकडे कोणी सप्लायर आहे आणि मला सप्लायरचं बिल द्यायचं आहे, त्यासाठी मी काही माझ्या पैशाची प्रोव्हिजन करून ठेवली, पण सप्लायर माझ्याकडनं 8 दिवसांनी पैसे घेऊन जाणार आहे. 8 दिवस माझा पैसा आयडली न ठेवता मी त्या 8 दिवसावर सुद्धा व्याज कमवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी हे इन्स्ट्रुमेंट क्रिएट केलेले आहेत. पण मगाशी मी जे सांगत होतो अगदी अगदी.
आणि सर्वसामान्य लोकांनाही वापर
हा एक गैरसमज आहे की हे फक्त मोठ्या इन्स्ट्रुमेंट, ह्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट फक्त संस्थांसाठीच आहे. नाही, तुमच्या माझ्यासारख्या खाजगी व्यक्ती, छोट्याशा व्यक्तीला सुद्धा हे इन्स्ट्रुमेंट वापरता येतात आणि ह्याला कमीत कमी गुंतवणूक 500 रुपयाची.
हो.
म्हणजे असंही नाही की तुम्हाला खूप मोठी रक्कम याच्यामध्ये ठेवायची आहे. तुम्ही 500 रुपये, 1000 रुपयामध्ये सुद्धा या प्रकारामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. किंबहुना मी प्रत्येक प्रेक्षकांना असं सांगू इच्छितो की तुमच्या वार्षिक पगाराचा पैसा सुद्धा तुम्ही इथे ठेवा. पगाराचा पैसा इथे ठेवून स्मार्टली याच्यावर पैसे कमवण्याचा प्रयत्न करा आणि महिनाभर जसे पैसे लागतील तसे त्या पैसे त्याच्यातनं काढून तुम्ही वापरू शकता.
समजा आपल्याला 1 लाख रुपयाचा वार्षिक महिन्याचा पगार आहे आणि आपल्याला पहिल्या दिवशी तर 1 लाख रुपये लागणार नाहीये. पहिल्या दिवशी मला 5,000ची गरज आहे, तर मी फक्त 5,000 विड्रॉ केले, 95,000 रुपये त्याच फंडामध्ये ठेवले आणि ते पुढचे 5 दिवस, 10 दिवस जरी राहिले तर त्या 10 दिवसावरती 6 टक्क्यांनी आपल्याला व्याज कमवता येते. आणि जसे जसे आपण पैसे काढत राहतो आणि उरलेला पैसा व्याजाने वाढत असतो, ते पाहून कदाचित आपले अनावश्यक खर्चही आपण बंद करतो आणि त्या ठिकाणी आपला पैसा वाढवण्याचा प्रयत्न करतो. मी मगाशी जसं तुम्हाला तीन प्रकार सांगितले की money market fund, ultra short fund, short term fund आणि लिक्विड फंड. ह्याच्या पुढचा एक प्रकार आहे. काही पैसे तुमच्याकडे असे आहेत की जे 3 ते 6 महिन्यामध्ये लागणार, त्यासाठी शॉर्ट टर्म फंड नावाची कॅटेगरी आहे. शॉर्ट टर्म याचा अर्थ छोट्या वेळासाठी किंवा छोट्या कालावधीसाठी असणारा फंड. त्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, तिथे तुम्हाला आणखीन 15 पैसे, 10 पैसे ॲडिशनल व्याज तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं. शॉर्ट टर्म फंडापेक्षा ही पुढचं एक प्रकार आहे, त्याचं नाव आहे मीडियम टर्म फंड. त्याच्यामध्ये तुम्ही 1 ते 3 वर्षाचा कालावधी असणारा पैसा जो FD मध्ये तुम्ही ठेवताय, फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवताय, पोस्टातल्या गुंतवणुकीमध्ये ठेवताय, अनेक लोक RBI बॉन्डमध्ये पैसे ठेवतात, अनेक लोक विविध खाजगी ठेवींमध्ये पैसे ठेवतात, या सगळ्याला अतिशय उत्तम पर्याय या ठिकाणी आहे जो मीडियम टर्म बॉन्ड फंड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणारं व्याज 7 टक्क्यापर्यंत सुद्धा उपलब्ध आहे. किंबहुना व्याजाचा जर चढ उतार होत असेल तर त्याच्यामध्ये मिळणारं व्याज हे तुम्हाला खूप छान पद्धतीने मिळवता येतं. आणि जे पैसे तुम्हाला 3 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी द्यायचे आणि ते तुम्हाला कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये धोका पत्करायचा नाहीये, हे कुठलीही रिस्क न घेता जर लॉंग टर्म पैसे ठेवायचे असतील, पूर्वी आपल्याकडे पब्लिक प्रॉव्हिडंट फंडामध्ये 11-12 टक्क्यापर्यंत व्याज मिळत होतं. आता ते पब्लिक प्रॉव्हिडंट फंडात सुद्धा 7-7.5 टक्क्यापर्यंत व्याज आलेलं आहे. पब्लिक प्रॉव्हिडंट फंडामध्ये अनेक भारतीयांनी 15-15 वर्ष पैसे ठेवलेले आहेत आणि 15 वर्षानंतर पुन्हा पुढच्या 5 वर्षासाठी रिन्युअल केलेले आहे, त्याच्यानंतर आणखीन पुढच्या 5 वर्षासाठी रिन्युअल केलंय. मी असं सांगू इच्छितो इथे की पब्लिक प्रॉव्हिडंट फंड आपण का पैसे ठेवतो? कारण ते गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आपल्याला प्रोटेक्शन देत असते, त्या पैशावर टॅक्स लागत नाही. माझं असं मत आहे की पब्लिक प्रॉव्हिडंट फंडाला हा अत्यंत उत्तम पर्याय दीर्घकालीन बॉन्ड फंड, म्हणजे ज्याला आम्ही लॉंग टर्म बॉन्ड फंड असं म्हणतो, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट सिक्युरिटी हा सगळ्यात मेजर पोर्टफोलिओमध्ये असतो. त्यामुळे इथे जर 3 वर्ष ते त्याच्यापेक्षा जास्त कालावधीसाठी जर आपण पैसे ठेवणार असू तर मिळणारं व्याज 10% आहे. किंबहुना 10 टक्क्यापेक्षा जास्त व्याज आपण इथे कमवू शकतो, जे तुम्हाला पब्लिक प्रॉव्हिडंट फंडामध्ये तुम्हाला मिळणार नाही. अशा सारख्या पर्यायांकडे आपण नक्की पाहायला पाहिजे, जेणेकरून जे आपल्याला ठेवीमध्ये ठेवण्याचा जो कम्फर्ट आहे प्रत्येक गुंतवणूकदाराचा, तोच कम्फर्ट इथे आहे. आपण नेमके पैसे कुठे ठेवलेले आहेत याची ट्रान्सपरन्सी या प्रोडक्टमध्ये आहे. आज आपण बँकेत ठेवी ठेवतो, खाजगी कंपन्यांमध्ये ठेवी ठेवतो, पोस्टात ठेवी ठेवतो, आपल्याला माहिती नाही आपले पैसे नेमके कुठे आहेत.
कुठल्या इन्स्ट्रुमेंटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले गेलेत, आपल्या पैशातनं कोणाला कर्ज दिलं गेलेलं आहे. पण इथे तुम्ही जेव्हा अशा प्रकारांमध्ये म्युच्युअल फंडाच्या गुंतवणूक करता, लिक्विड फंडापासून, मनी मार्केट फंडापासून लॉंग टर्म बॉन्ड फंडपर्यंत प्रत्येक प्रोडक्टमध्ये पोर्टफोलिओ आपल्याला दिसतो. नेमके तुमचे पैसे कुठे गुंतवलेले आहेत आणि त्यातनं तुम्हाला नेमका परतावा कसा मिळणार आहे. आणि हे खूप टॅक्स फ्रेंडली आहे. तुम्हाला कमीत कमी खर्च किंवा कर याच्यावरती बसतो, जो कदाचित ठेवींवरती जास्त आहे. त्यामुळं लिक्विडिटी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय, कर हा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि पार्शल विड्रॉलची सोय हे तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. हा गुंतवणूक करण्यापूर्वी प्रत्येक गुंतवणूकदाराने विचार करण्याची गरज आहे. आज भारतामध्ये सांगायला असं वाटतंय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाखो करोडो रुपये आज ठेवींमध्ये अडकून पडलेले आहेत लोकांचे, कारण आपल्याला इतर पर्याय माहितीच नाहीये. या वेलफुल गप्पांच्या माध्यमातून मी प्रत्येक प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुम्हाला अत्यंत चांगला पर्याय म्युच्युअल फंडांनी आज दिलेला आहे. आज नव्हे, गेले अनेक वर्ष हे पर्याय उपलब्ध आहेत, पण ह्याच्याबद्दलची माहिती कधी आपल्यासमोर आलेली नाहीये. तर हा आमचा एक प्रयत्न आहे की वेलफुल गप्पांच्या माध्यमातून या पर्यायांची माहिती आपल्याला व्हावी आणि याच्यातनं आपल्याला अतिशय चांगला मोठा पैसा उपलब्ध करता येतो. पैशांची सुरक्षितता तितकीच महत्वाची आणि पैशाची लिक्विडिटी ही तितकीच महत्वाची आहे. कोरोनाचा काळ आपण पाहिलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला कुठेही घराच्या बाहेर जाता आलं नाही, आपल्या बँकाही बंद होत्या, आपल्या पोस्ट ऑफिसही बंद होतं. अशा वेळेस तुमच्या पोस्टात पैसे आहेत, तुमच्या बँकेत पैसे आहेत, पण मला ते पैसे काढता येत नसतील, तर अशा म्युच्युअल फंडाच्या योजनेमध्ये ठेवलेले पैसे तुम्ही घरात बसून पैसे विड्रॉल करू शकता. ते थेट तुमच्या खात्यात पैसे येतात आणि खात्यातनं तुम्ही ते पुढे वापर करू शकता. ही निश्चित बाब प्रत्येक गुंतवणूकदारांनी समजून घेण्याची गरज आहे.
वा, तुम्ही एक खूप छान सगळ्या गोष्टी उलगडून दाखवल्या. पण एक लोकांच्या मनात प्रश्न कदाचित असू शकतो, माझ्याही मनात आहे, पण मी विचारतो. हे सगळं तुम्ही सांगितलं, तुमचा लौकिक आधी केले मग सांगितले, असं आपण अगदी पहिल्या एपिसोड पण बोललो. तुम्ही स्वतः म्हणजे तुमचा स्वतःचा पोर्टफोलिओ मेंटेन करताना बँक FDला किती महत्त्व दिलेलं आहे आणि या ऑप्शन्स, आता जे काही ऑप्शन्स तुम्ही सांगितले त्याला किती महत्त्व दिलेलं आहे, त्याविषयी?
माझ्या एकूण पोर्टफोलिओमध्ये मी किमान 12 ते 15% हा पैसा या कॅटेगरीमध्ये ठेवलेला आहे. मी शक्यतो बँक FD, post ऑफिसमधल्या गुंतवणुकींचा पर्याय आणि पब्लिक प्रॉव्हिडंट फंडाच्या पर्यायाला मी सध्या दूर ठेवलेलं आहे माझ्या पोर्टफोलिओमधनं. आणि मी या योजनांची जशी मी कॅटेगरी सांगितली, किती दिवसासाठी कुठला फंड, त्याचा वापर मी अतिशय स्मार्टपणे स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये केला आहे. माझ्या ज्या छोट्या काळासाठी असणाऱ्या गरजा मी या पहिल्या तीन प्रकारामध्ये केल्या, मनी मार्केट, लिक्विड फंड आणि अल्ट्रा शॉर्ट टर्म. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मी माझा पैसा त्या ठिकाणी ठेवला. जे मला दीर्घकालीन पैसे ठेवायचे आहेत, पण ते मला कुठल्याही प्रकारच्या जोखमीशिवाय पैसे हवेत, तर त्या ठिकाणी मी अल्ट्रा शॉर्ट टर्मच्या नंतर येणारी कॅटेगरी जी आहे शॉर्ट टर्म बॉन्ड फंड आणि मीडियम टर्म बॉन्ड फंड, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माझा पैसा ठेवला. आणि काही माझे दीर्घकालीन पैसे आहेत जे मला धोका न पत्करता ठेवायचे, ज्याच्यासाठी काही उद्दिष्ट आहेत माझी, तोही पैसा दीर्घकालीन बॉन्ड फंडामध्ये म्हणजे लॉंग टर्म बॉन्ड फंडामध्ये, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट सिक्युरिटीज हा आपला अंडरलाईन पोर्टफोलिओ असतो, त्याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत. जेणेकरून तुमची आत्तापर्यंतच्या जेवढ्या काही पर्याय आपल्याकडे आहेत शेअर बाजारासहित, सगळ्यात सुरक्षित पर्याय म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे बॉन्ड्स. याच्या व्यतिरिक्त सगळ्यात सुरक्षित पर्याय तुम्हाला भारतात तुम्हाला मिळणार नाही, कारण शेवटी सरकार हे या आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे आपण सरकारला पैसे देत असतो आणि तो पैसा आपला सगळ्यात जास्त सुरक्षित असतो. तर त्या ठिकाणी पण आपण ठेवलेलं आहे. एकूण टोटल पोर्टफोलिओच्या साधारणपणे 12 ते 15% पैसे माझे या ठिकाणी असतात. त्याच्यामध्ये मी माझा इमर्जन्सी फंड पण त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. गरज असेल तसा तो पैसा मी तिथून वापरतो आणि पुन्हा जर येणारे नवीन पैसे असतील तर मी त्याच्यामध्ये पार्क करतो. मगाशी विषय निघाला पार्किंग फंडाचा विषय. जर मला बाजारामध्ये काही नवीन संधी घ्यायच्या असते आणि त्या संधीची मला वाट बघायची असेल, पण पैसे पण माझ्याकडे आजच आहेत, तर मी काय करायचं? अशा वेळेस मी या पर्यायांचा नक्की वापर करतो. त्या ठिकाणी मी पार्शल मनी जो मला पुन्हा पुढच्या भविष्यकाळात शेअर बाजारामध्ये किंवा म्युच्युअल फंडामध्ये मला गुंतवायचा आहे, तो पैसा सध्या जो मला आत्ता उपलब्ध झालेला पैसा आहे तो मी अल्ट्रा शॉर्ट टर्म फंडामध्ये गुंतवतो. त्या ठिकाणी मी माझे पैसे ठेवतो आणि मला जशी ती संधी येते बाजारात त्या मिनिटाला मी त्या अल्ट्रा शॉर्ट टर्म फंडातनं त्या ठिकाणी पैसे स्विच करतो. थोडक्यात काय की तुम्ही हे पार्किंग मनी म्हणून सुद्धा, इमर्जन्सी फंड म्हणून सुद्धा किंवा छोट्या कालावधीसाठी लागणारा पैसा म्हणून सुद्धा तुम्ही या पर्यायांकडे नक्की बघायला पाहिजे. आज आपल्या आयडियल राहणाऱ्या पैशावरती जर 6%, 7%, 7.5% व्याज मिळणार असेल तर हे अत्यंत चांगलं आहे. त्यासाठी ठेवी करण्याची गरज नाही. ठेवी करत असताना 3 महिन्याची ठेव, 6 महिन्याची ठेव, वर्षाची ठेव, मिळणारे व्याज जर कम्पेअर केलं तर आपण त्याच्यापेक्षा 2% जास्त कमवतोय.
म्हणजे अशा सगळ्या उठाठेवी करायलाच नको.
करायलाच नकोय, काही गरजच नाहीये. स्मार्टली पैसा कमवता येतो, फक्त पर्यायांची निवड योग्य करता येईल हे पाहायला पाहिजे. नेमका कालावधी आपण आपला ठरवून घ्या, आपल्याला पैसे नेमके लागणार कसे, याच्यात जर कन्फ्युजन असेल तर सल्लागार महत्वाचा.
वा. तर श्रोते हो, ठेवींची उठाठेव करायची का नाही हा विषय आज आपण चर्चेला घेतला आणि त्यातून तुम्हाला अनेक मार्ग समोर आलेले आहेत, तुमच्या समोर आलेले आहेत. संदीपजींनी अगदी स्वतः कशा पद्धतीने त्यांचा पोर्टफोलिओ मॅनेज करतात इथपासून सगळ्या गोष्टी सांगितल्यात आणि ते स्वतः जे ऑप्शन्स त्यांनी निवडले ते देखील ऑप्शन्स आपल्या पुढे उलगडून दाखवलेले. तर हा भाग तुम्हाला जरूर आवडला असेल याची आम्हाला खात्री आहे. तुमच्या मनात काही शंका असतील, तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल, आम्हाला जरूर संपर्क साधा. मी तुमच्या वतीने संदीपजींना ते प्रश्न नक्की विचारेन. धन्यवाद.
धन्यवाद.